मंगळवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सिन्नरकरांचा आवाज एस सी न्यूजच्या टीमने काही आदिवासी सामाजिक कार्यकर्त्यांसमवेत शहरातील आदिवासी विकास विभागाच्या एकशे पंचवीस क्षमता असलेल्या मुलींच्या वसतिगृहातील अनागोंदी कारभारावर प्रकाशझोत टाकत संबंधित विभागाला जागे करण्याचे काम केले. त्यामुळे येथील मुलींची समस्या जाणून घेण्यासाठी आलेल्या महिला अधिकारी यांनी येथील समस्या जाणून घेत ती पूर्तता करण्याचे आश्वासन दिले खरे, मात्र त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमधून अजूनही दाल में कुछ काला असल्याचे स्पष्ट झाले. सिन्नरकरांचा आवाज एस सी न्यूजने या वृत्तातून सामाजिक बांधिलकी जपत येथील मुलींनी कॅमेऱ्यासमोर ज्या समस्या मांडल्या त्या बघून पुढे येणाऱ्या अथवा येथील महिला गृहपालाने पुन्हा त्या मुलींना टार्गेट करू नये यासाठी आम्ही त्या प्रसारित केल्या नाही. बातमीतून फक्त येथील मुलींच्या समस्या सुटणे हा एकमेव हेतू होता. त्यानुसार आदिवासी विकास विभागाने देखील बातमीची दखल घेत बुधवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी येथील परिस्थिती जाणून घेण्यासाठी एका महिला अधिकारी यांना पाठविले. त्यांनी ही परिस्थिती पाहून तात्काळ या ठिकाणी एक महिला कर्मचारी अथवा गृहपालची तात्पुरत्या स्वरूपात का होईना नियुक्ती करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच स्वच्छता कर्मचारी व आंघोळीसाठी गरम पाण्याच्या सोयीबाबत देखील आश्वासन देताना आमच्या प्रतिनिधीने विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर संबंधित अधिकारी यांनी काय दिले ते तुम्हीच नीट ऐका.
आज मी आणि माझ्या इतर सहकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. सिन्नर मुलींचं आदिवासी विकास विभाग मुलींचं शासकीय वसतिगृह एकशे पंचवीस क्षमता येथे भेट दिलेली आहे. जे काही वसतिगृह आहे तेथे सफाईगार हे पद सध्या मंजूर नाही, शासनाकडून लवकरच ते मंजूर कदाचित होईल आणि तोपर्यंत प्रकल्प अधिकारी, मान्य प्रकल्प अधिकारी आमचे हे लवकरात लवकर इथे तात्पुरती कोणाची तरी नियुक्ती प्रतिनियुक्ती करून देतील आणि इथला हा सफाईगार हा जो काही प्रश्न आहे हा लवकरात लवकर निकाली काढू. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा की इथे जे काही इतर सोयीसुविधा, मग त्यामध्ये मुलींसाठी आंघोळीचे गरम पाणी त्याचीही लवकरात लवकर आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत त्याची सोय करण्यात येईल. आणि आज दुपारपर्यंत जे काय आहे चार्ज वसतिगृहाचा एक ॲज अ वॉर्डन किंवा गृहपाल या पदावर दुसऱ्या स्त्री गृहपालांची तात्पुरती का होईना नेमणूक करण्यात येत आहे. लवकरच ते आदेश निर्गमित होत आहेत.
मॅडमनी चार्ज दिला त्या संदर्भात काही तुम्हाला कल्पना होती मॅडम?
नाही, प्रकल्प कार्यालयाला त्यांनी तसं रितसर कळ कळवलेलं आहे. प्रकल्प कार्यालयाला त्यांनी तसं रितसर कळ कळवलेलं आहे. प्रकल्प कार्यालयाला त्यांनी तसं रितसर कळ कळवलेलं आहे.
आता यातून प्रश्न असा निर्माण होतो की संबंधित महिला गृहपाल यांनी रीतसर रजा घेतली होती, तीही बारा ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत.
तर या मुलींकरता आदिवासी विकास विभागाने पर्यायी व्यवस्था का केली नाही? आज तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी महिला कर्मचारी अथवा गृहपालची नियुक्ती करताय ती आधीच का केली नाही? याचा अर्थ आदिवासी विकास विभाग आपल्या कामात किती तत्पर आहे व त्यांना आदिवासी मुलींच्या वसतिगृहातील राहणाऱ्या मुलींची किती काळजी असते हे स्पष्ट जाणवते. जर तसे नसेल, काल येथील अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार सदरील महिला गृहपाल या कुठलीही पूर्ण कल्पना न देता स्वतःच टपालाने रजेचा अर्ज टाकून स्वतःच्या मनाने रजा मंजूर करून घेत गैरहजर असतील तर तपासकामी आलेल्या महिला अधिकारी त्यांना का पाठीशी घालत आहे असा प्रश्न उपस्थित होणे साहजिकच आहे. तरी या प्रकाराची निपक्ष चौकशी व्हावी व येथील मुलींना पुन्हा एकदा टार्गेट करण्याचा प्रयत्न वेळीच रोखण्यासाठी आता विविध आदिवासी समाज संघटनेने पुढे येण्याची नितांत गरज आहे. अन्यथा येथील चाललेला सावळा गोंधळ मोठ्या भ्रष्टाचाराकडे बोट दाखवून उभा नक्कीच असेल. त्यामुळे येथील घडलेल्या प्रकाराबाबत महिला अधिकारी काय निर्णय देतात यासाठी माजी नगरसेविका लता हेले, माजी नगरसेवक रुपेश मुठे यांसह विद्रोही आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह vijayshitole.
त्यांचा त्यांचा विषयच एक असतो की कम्युनिकेशन स्किल विद्यार्थिनींशी करणं, बरोबर ना? आणि म्हणून आपण लेडीज हॉस्टेलला लेडीज वॉर्डन्स कंपल्सरी आहे आणि सगळीकडे तेच आहेत, म्हणजे लेडीज हॉस्टेलला लेडीजच आहेत, अदर कोण कोणालाच प्रवेश नाहीये, बरोबर? आणि त्या दर आठवड्याला किंवा पंधरा जे काय जे काय त्यांचे उपक्रम ठरवून दिले त्यावेळेस त्या कम्युनिकेशन करत असतात, संवाद साधत असतात. त्याचप्रमाणे मुलींचं काउन्सिलिंग पण होत असतं इथे.
नाही म्हणजे कसं आहे का मुलींना काय जो नाही नाही मुलींना काय
हां, की त्यांनाही बोलता केलं गेलं पाहिजे. त्यांचं जे काही अशा काही गोष्टी असतात बाहेर, समजा शाळा कॉलेजला जाताना त्यांना कोणी इथे नाही, पण शाळा कॉलेजला रस्त्याने जात येत असताना सुद्धा जर कोणी टॉर्चर करत असेल तर आमचे वॉर्डन, म्हणजे ज्या काही लेडीज वॉर्डन आहेत त्या त्यांच्याशी कम्युनिकेशन करतात, त्यांना काउन्सिलिंग करत असतात.
हा तर ते हा म्हणजे काय होतं, लेडीज मुली त्या त्यांना ते काय प्रॉब्लेम जे असतात ते काय जेंट्सला सांगू शकत नाही.
हो, हे बघा, शेवटी एक एक लेडीजच दुसऱ्या लेडीजचे प्रॉब्लेम शेअर करून घेणार आहे,
येस.
हा हा हा
बरं का? त्यामुळे त्या मॅडम पण, याच मॅडम नाही म्हणते मी, पुन्हा सांगते, ह्याच मॅडम नाही, सगळ्याच वॉर्डन आमच्या त्या मुलींशी वेळोवेळी संवाद साधत असतात, काउन्सिलिंग करत असतात त्यांचा.
हा हा हा. ठीक.